भोसे पूर्वभाग विकास सोसायटीच्या चेअरमनपदी भास्कर यादव व व्हाईस चेअरमनपदी चंद्रकांत कुंभार यांची बिनविरोध निवड. भोसे तालुका मिरज येथील भोसे पूर्वभाग विकास सोसायटी भोसे या संस्थेच्या नूतन चेअरमनपदी भास्कर रामचंद्र यादव तर व्हाईस चेअरमनपदी चंद्रकांत दगडू कुंभार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सदर निवडीच्या वेळी निवडणूक अधिकारी म्हणून तालुका उपनिबंधक नितीन जमदाडे व के आर कोल्हेवार हे उपस्थित होते. माजी चेअरमन संजय बस्तवडे व व्हाईस चेअरमन विश्वनाथ होवाळे यांचा कार्यकाल समाप्त झाल्याने नवीन निवड करण्यात आली. सदर निवडणुकीवेळी सर्व संचालक व सभासद उपस्थित होते. सदरच्या निवडी सुरेश भोसले व किसन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्या. यावेळी दादासो जगदाळे, लवाजी खामकर, उमेश पाटील, धनचंद्र जगदाळे, महावीर पाटील, अशोक देवकते, गणेश खामकर, नरसगोंडा पाटील, कुमार बंडगर, अलका जगदाळे, नंदा दबडे, सुशांत कुंभार आदी मान्यवर उपस्थित होते. सोसायटीचे सचिव राजेंद्र पाटील यांनी सर्वांचे आभार मानले.